नाही, मला कुठे नका इथं
हाय हॅलो, शुभ दुपार. अजून एकदा परत माहेरी आली मी. ही आमची मोठी बहीण, आमचे वडील आप्पा.
हसणारी
हा, आणि बाहेर या की तो ही मोठी भाऊजाई बघा, हसणारी
हसणारी
हो.
का धुपणारी?
नाही बाई, झोप नाही लागत दुपारची आपल्याला.
धुपणारी धुपणारी धुपणारी.
धुपणारी होय?
हा,
नाही नाही, झोपाय नाही येत.
जांभळं संपली बाई सगळी.
संपली.
बघा हे जांभळीचं झाड आमचं.
हाय जांभळं ग संपले म्हणतात.
मी जर लावलंय हे जांभळीचं झाड भाऊजायांना जांभळं खायला.
झोका बांधायला ठेवलंय आम्ही जांभळीचं झाड.
होय होय, पत्त दिशेने पडायला खाली. आणि बघा आंबे काढलेत आता, दिसले का आंबे? आंबा पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. हो का, एवढे आंबे काढले तर अजून काढतात करण बाबू.
अहो मी विचारायला काय तांबडे पिठाचं करू का?
हा हा कर. बघा माहेरात येऊन काय करते आमची भाऊजाई, काय करते का मला नंदासाठी खास काय मेनू आहे?
तुम्हालाच आवडतं पिठलं.
<laughs>
ठेसा पिठलं.
बरं ठेचा बी कर, ठेचा बी कर.
बर बर.
पोरांना नाही आवडत व्हिडिओमध्ये, पोरांचा नाही घेत. संपले का आंबे? आहेत अजून. हे रोडच्या कडलंच आहे तर पण राहिलेत बरं का आंबे. तुझं नाही दाखवत, पोरांना नाही आवडत व्हिडिओमध्ये. दिसले का आंबे? झूम करून दाखवते. इथं पालांच्या आतमध्ये तर भरपूर आहेत आंबे.
हो.
हम्म.
होय. हा
हे आमचं आप्पा, आमचे वडील आहेत. शांत असतात बघा आमचे वडील, अजिबात सुनांना विनांना कोणाला काय ताप करत नाहीत. <laughs> एकदम शांत आहेत आमचे आप्पा.
संध्याकाळच्या बेगाच्या
हां, पण कधी कधी संध्याकाळची गाडी घसरते बरं का.
सांगावं लागतं परत
आमची आई ही बघा, आता आमची आई सुनांबरोबर भांडत नाही. आमच्या आईला आता मस्त पैकी ग, आता लाडक्या झाल्या सुना.
लाड करते सुनांचा लाड.
हा, आता लाडकी सुनले लाडकी झाली बरं का, आहे का नाही आई?
धाकटी सून
धाकटी धाकटी आहे का नाही? थोरली पण होती, आता धाकटी पण झाली आहे ना.
आता लवकर उठते या,
का का काय काय का लाडकी झाली तुझी सून, सांग मला.
हा?
लवकर उठते म्हणते,
तुझी सून ला लाडकी कशी काय?
आता खाय प्याय घालत्यात, दुखणं
तुम्ही त्या दिवशी मिरची आणली होती का हो?
आधी खायला घालत नव्हत्या का?
बघत्यात, पाय चोळत्यात,
हो, मिरची आणली होती का?
लवकर उठत्यात.
हम्म.
लवकर उठत्यात, झाडून पुसून काढत्यात, चहा पाणी देत्यात, जेवाय खावाय घालत्यात. आणखी काय पाहिजे म्हातारे माणसाला?
हम्म.
तीच पाहिजे.
आधी काय झाडून उठून काढत नव्हते काय सगळं.
सडा रांगोळी सडा रांगोळी करतात रोज.
दारात.
हो.
म्हणजे ती तिला काय आवडायचं, तिला काय आवडायचं, आईला काय करावं वाटायचं सुनानी?
तिला सडा रांगोळी आवडते. आईला वाटायचं सकाळी तिने लवकर उठावं, सडा रांगोळी करावं दारात.
हां
आता रोज पहाटे उठती, सडा रांगोळी करती, असं आईचं म्हणणं आहे बरं का.
हां.
पण
<laughs> आणि तुझं नाही का?
मी अजून बघितलं नाही केलेलं.
<laughs>
त्यासाठी राहावं लागेल आता येऊन.
हां हां, राहायला राहावं लागेल. आणि तू उठते का बाई लवकर? तुम्हाला मी आधीपासूनच उठते.
माझं नेहमीच रुटीन चालूच चालूच आहे.
ढाके ढाके ऐकायच नाही
होय.
हा हा
कोणा.
आता नंद नंदासाठी मेनू स्पेशल आहे. काय आहे ग?
मिरचान पिठलं.
ती चुकती लागला तुझी.
बघा. आणि शेगडीवरती कणसं ठेवल्यात भाजायला. माझं हे आवडतं मेनू, रानमेवा, नाही का नाही?
हा
कुठे गेल्या बारक्या बाईसाहेब? बारक्या बाईसाहेब कुठे गेल्या?
गेले तिकडे मलशेतला गेले, कशाला गेले काय माहिती.
कुठे? आ
काय म्हणली तुला करती?
पिठलं भाकरी कर म्हणलं तिला मस्तपैकी.
नाही प्रीती म्हणजे की
आता प्रीती काहीतरी पोरांना करल, अंड्याची चटणी बिटणी काहीतरी. हे आमचा मोठा भाऊ रील बघत बसतो. माझं यूट्यूब चॅनल बघत नाहीत बघा घरातली, बाहेरची बघतात आणि घरातली बघत नाहीत. हे लोकांचं बघा कसं यूट्यूब चॅनल बघते, बघितलं का? ए माझं का बघत नाही तू?
हम्म.
हां हो काय
काय
माझं चॅनल का बघत नाही तू?
बघतो की.
बघतोय.
कुणाला सांगते तू?
ते स्वामी, मी यूट्यूबवर सांगते आई.
होय. होय.
आमची आई म्हणते कुणाला सांगते, यूट्यूबवर सांगते म्हणून सांगते तिला. तिला माहित नाही ना अजून यूट्यूबवर चॅनल आहे माझं म्हणून.
किती वेळा बाहेर आली सांगितलं नाही मी.
आ
किती वेळ बाहेर येते.
आणि तुम्हाला सांगते बघा, दोन महिन्यात ही किती बघा सातवी आठवी वेळ माहेरात यायची. आणि मैत्रीण सांगू तुम्हाला काय म्हणतात आमच्या शेजारी पाजारी इथली माहेरची काय म्हणतात की आपाच्या पुरी नांदतात का नाही? <laughs> मैत्रीण नांदणं बी करतोय आणि माहेरी बी येणं करतोय. सगळी दोन्हीकडची पण आपल्याला माणसं जपायच्यात, यावं लागतं. आई वडील आहेत, बहीण भाऊ आहेत. भाऊ आमचे लय गुणाचे गोड आहेत. काय करायचं, भावाला करमत नाही बहीण आल्याशिवाय, आहे का नाही? त्याच्यामुळे यावं लागतंय.
आता लगेच निघालो म्हणून सांगणार जायचं म्हणलं बाहेर.
हम्म. आणि लगेच जाणार आहे पण, राहणार नाही आम्ही, लगेच जाणार आहे. अजून परत आता सकाळी आता पिठलं भाकरी करायचं, अजून संध्याकाळी अजून आमच्या आवडीचं काय करायचं म्हणल्यावर मग लय टेन्शन येते मग. आता तिने आणली अंडी त्या बारकीने. आता गुणाची झाली बारकी आमची लय.
म्हणजे आमची गुणाची होती हो, तर आमच्या आईच्या गुणाची नव्हती. ती आता आमच्या आईच्या लय आवडीची झाली. फोन करून सांगती, प्रीती माझी लवकर उठती, मला चहा पाणी करती, मला लय आनंद झाला. मग आता हिचं लय कौतुक आहे बरं का. आता करायला लागली म्हणले कौतुक आहे.
आम्ही नाही बघितलं पण अजून
आणि आता हिचं जुनं कौतुक झालं. आता हिचं आहे ना, हिचं जुनं कौतुक झालं.
ते काय ते ना युट्यूब मध्ये येतंय सगळं तसं.
आहे का नाही? जुनं कौतुक झाले आता.
कौतुक कौतुकच राहतं.
ही कंच ही कंच पण चालवलेत.
चप्पल कुठली काय हे तर
बारकी बारकी गोड लागतात पण.
गोड घालायचा खाली शकतो.
घाल की खाली चप्पल आहे. आणि काय होतं, मातीत बी पाय गेलं पाहिजेत की जरा. पायाला माती लागली पाहिजे. एवढं काढलं की आंबे. आता काय आता साखर आंबा गोड आंबाच होणार आहे का? लोणचं तर काय होत नसतं. अजून तिकडे पण आहेत सांगताय.
ये इकडे भरायला.
गावाकडे आल्या बरं वाटतं, हिरवगार सगळीकडे दिसतंय. अगो बाय बाय बाय, सगळं झाड खाली केलं का काय? मामा म्हणताल बादशाने सगळं झाडच खाली केलं. होय, दाद्या म्हणाल बहिणी आल्या, सगळं आंब्याचं झाड खाली करून गेल्या. आहेत बरं का, पण अजून आहेत भरपूर आहेत आंबे अजून. त्या पाण्याच्या आतमध्ये तर लय येतं. आता काय पिकायत घालावं लागतील ना, पाडाच आहेत ना.
पन्नास आंबे
होय ना, ते बघ अजून राहिले खाली, अजून राहिलेत खाली.
ते काय घातलंच नाही वाटतं ह्यांनी अजून.
हम्म. नारळाची झाड आहेत.
पडला घे काही.
अंजीर लागलेत का? अंजीर लागलेत की अंजीर? अजून छोटे छोटे अंजीर येतं. हे पण झाड मीच दिले त्यांना लावायला. ही गुलाब, मोगरा, गुलाब आहे बघा. पेरू पण लागलेत. गुलाब आहे.
पेरू, लिंब, नारळ, चिक्कू, आंबे सगळे. एवढे आंबे संगताय मी घेऊन जाणार दोघी जणी. हे व्यवस्थित वाटण्या करायच्या बरं का करण आंब्याच्या. हो, हे दोन पिशव्या आहेत, एक पिशवी एक पिशवी पाठीतून हे. करण व्यवस्थित वाटण्या कर आंब्याच्या. कणीस आणलं भाजून, कणीस मस्त भाजले.